कोपरापासून मानाचा मुजरा.
मित्रांनो, मनोज जरांगे पाटील मराठा समाजासाठी या अवस्थेपर्यंत पोहोचले होते. बघितलं, एकदम मरणाच्या घरात जाऊन शेवटच्या श्वासापर्यंत जाऊन परत या अवस्थेमध्ये पोहोचले.
सगळ्या बांधवांना माझा कोपरापासून मानाचा मुजरा. तुम्ही ऊन डोक्यावर घेताय तरीही एक इंचही तुम्ही मागे सरकायला तयार नाही. तुम्ही जितके शांत बसाल तितका तुम्हाला ऐकायला स्पष्ट येणार आहे. आता कोणाला जर नाही दिसलं तर आवाजाच्या माध्यमातून ऐका. नका म्हणू रे तुम्ही वेळ घालता आणि ऊन लागायला लागले खाली बसा, नका म्हणू, ते नाही ऐकणार. कारण ज्यांना एका शब्दात सांगितलं जातं त्यांच्या लक्षात येतं मध्ये बसलेले सुद्धा आपले भाऊच आहेत म्हणून. शेवटी मूळ भूमिकेकडे येणं गरजेचं आहे. इथं उन्हातानात लाखाच्या संख्येनं मराठा समाज बैठकीला जमून.
आपण म्हणतो ना, नाही यार त्याचा पैसा आहे, नाही यार याचा पैसा आहे, पण एक फुटकी कवडीही जवळ असताना एवढा समाजासाठी त्याग करणं एवढं सोपं नाही आणि एवढ्या उंचीवर जाणंही सोपं नाही एक रुपयाही जवळ नसताना. तर तुमचं मत काय हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करा.